मुंबई नाशिक महामार्गावर अवजड वाहनधारकांनी खर्डीजवळ महामार्गावर ठिय्या आंदोलन केले. राज्य सरकारने अपघात झाला तर वाहनचालक जबाबदार असून त्यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याचे जाहीर करताच राज्यभरात वाहनचालक संपावर जात असताना मुंबई नाशिक महामार्गावर अवजड वाहन चालकांनी काही वेळ आंदोलन केले. यावेळी शहापूर पोलिसांनी सतर्कता दाखवत आंदोलन करणाऱ्या वाहन चालकांना बाजूला करत मार्गावर वाहतूक सुरळीत केली आहे.
ये जो है ना गाड़ी है, बड़ी बड़ी गाड़ी है ना,
बाजूला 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 बाजूला.